श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दहा जुलै, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असेही म्हटलं जातं. या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण याच दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. गुरुपौर्णिमा गुरु म्हण आणि शिष्य यांच्या पवित्र नात्याचा सन्मान करण्याचा दिवस आहे. म्हणूनच या दिवशी आपल्या गुरूंना भेट आणि त्यांचे आशीर्वाद घेतात आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्यात येणारी गुरुपौर्णिमा ही आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी विशेष महत्त्वाची आहे आणि या दिवशी गुरुजनांचे पूजन केल्याने ज्ञान आणि मार्गदर्शन मिळत असते. गुरुपौर्णिमेचा दिवस भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देखील समर्पित असतो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. गुरुपौर्णिमा हा धार्मिक दृष्टीने खूप मोठा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय, सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुपौर्णिमेला सकाळी लवकर उठल्याबरोबर आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचा सोनं होईल. आता सात पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होऊन पैसा, धनसंपत्ती आणि धनाची भरभराट होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळी उंबरठ्यावर ठेवायची आहे ते यानंतर त्या वस्तू काय करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी न मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी गुरुपौर्णिमेला करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच हा एक उपाय आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास असेल. हा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः बदल बघू शकता. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी चालू होत्या, जी काही किरकिर चालू होती, जी काही भांडणे चालू होती तर त्या कुठेतरी कमी झालेली आहे असेल असे म्हणून तुम्हाला दिसून येईल. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की जेव्हा तुम्ही दुसऱ्या कुणाच्या तरी घरी जाता तिथे गेल्यानंतर तुम्हाला खूप प्रसन्न वाटतं, तिथे थांबावंसं वाटतं, परंतु तिथून आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपली अचानक चिडचिड होऊ लागते. घरात थांबावंसं वाटत नाही, सारखं झोपून राहावंसं वाटतं, घरामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी आहे असे तुम्हाला सतत जाणवत असतं.
या ज्या काही गोष्टी तुमच्या घरामध्ये सुरू आहेत तर त्या कुठेतरी तुम्हाला कमी होताना दिसतील. तुमच्या ज्या काही नकारात्मक विचार आहेत, जे काही वाईट विचार करत आहात तर ते सुद्धा नक्कीच कमी होतील. हा उपाय जर तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेला के केला तर बघा तुमच्या घरामध्ये बरकतही कायम राहील, तुम्हाला कायम काम करण्याचा उत्साह वाढेल आणि तसेच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही टिकून राहील. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी सुरू होत्या तर त्या कुठेतरी कमी होतील. तुम्हाला भाग्याची साथ मिळेल आणि माता लक्ष्मीची तुम्हाला साथ मिळेल. देवी लक्ष्मीही तुमच्यावरती प्रसन्न होईल. तसेच हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रगतीचे मार्ग खुले होतील. आपल्या मुलांची, पतीची, कुटुंबाची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. घरामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या घडू लागतील. तुम्हाला चांगल्या गोष्टी ऐकायला मिळतील. तसेच जी काही रखडलेली कामे तुमच्या घरामध्ये आहेत तर तीसुद्धा या उपायाने पूर्णत्वास जातील. आता हा उपाय आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती करायचा आहे आणि कारण हा बघा आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि जेव्हा ही ऊर्जा आपल्या घरामध्ये येते तेव्हा सर्वस्वी ते आपल्यावरती असतं. आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घ्यायची आहे की नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत आणि या गोष्टीसाठी आपल्याला हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला बदल हवा असतील तर तुमच्या घरातील वातावरण तुम्हाला हे अनुकूल आणि प्रसन्न करायचं आहे. माता लक्ष्मी स्थिर ठेवायची असतील तर तुम्हाला हे उपाय आवर्जून करायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरु गुरुपौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं घर हे स्वच्छ करायचं आहे. आणि आता घर कसं स्वच्छ करायचं आहे तर पहा, तुमच्या घराची शेवटची रूम आहे तर तिथून तुम्हाला झाडू मारत हा झाडू झाडू मारत मारत तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत यायचं आहे आणि संपूर्ण कचरा तुम्हाला काढता काढता घराच्या मुख्य दरवाजापाशी यायचा आहे आणि तिथून तो कचरा तुम्हाला घरातून बाहेर काढायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये झाडू मारता, झाडून काढता तेव्हा तुमच्या घरात असणारी नकारात्मकता आणि अलक्ष्मी, वाईट शक्ती ही तुमच्या घरातून बाहेर पडत असते. आणि फक्त गुरुपौर्णिमेलाच नाही तर शास्त्रानुसार जेव्हा आपण आपली घरं स्वच्छ करत असतो तर घरामध्ये झाडू मारत असतो तेव्हा नेहमी शेवटच्या रूमपासून घर स्वच्छ करत प्रवेशद्वारापर्यंत यावं आणि तिथूनच तो कचरा बाहेर काढावा असं म्हटलं जातं की आणि म्हणूनच तुम्हाला अशा पद्धतीने सर्वप्रथम तुमचं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे.
आणि घर स्वच्छ करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, स्नान करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि एखाद्या स्टीलचा तांब्याचा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये शु शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या हाताने तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, उंबऱ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कापड घेऊन ते तुम्ही पुसून काढायचं आहे. यानंतरनं तुम्हाला सर्वप्रथम तिथे उपाय करण्यापूर्वी एक दीप प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि तूप असेल तर तूप घाला, नसेल तर तेल घालायचं आहे. यानंतरनं तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं हा दिवा तुम्हाला तुमच्या मुख घराच्या मुख्य दरवा प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. जेव्हा तुम घरातून बाहेर जाल, प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर तुम्हाला आपल्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. बघा, इतर दिवशी तुम्ही लेपन नाही केलं तरी पण चालेल, परंतु महिन्यातून येणारी अमावस्या आणि पौर्णिमेला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि नकारात्मक ऊर्जाही आपल्या घरापासून दूर राहते. लक्ष्मीही आपल्याला घरामध्ये येत नाही आणि म्हणूनच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि गंध तयार करायचा आहे. आणि आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला तीन स्वस्तिक काढायचे आहेत. उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बास बाजूला आणि एक स्वस्तिक काढायचं आहे. मधोमध तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने हे तीन स्वस्तिक जे आहेत तर ते तुम्हाला काढायचे आहे. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरतीच अष्टलक्ष्मीचं प्रतीक देखील काढायचं आहे. मग तुम्ही हे मधोमध काढलं तरी पण चालेल किंवा उजव्या डाव्या बाजूला कोणत्याही साईडला तुम्ही अष्टलक्ष्मीचा प्रतीक काढू शकता. अष्टलक्ष्मी लक्ष्मीचं प्रतीक कसं काढायचं तर सा पहा, तोच कुंकवाचा गंध तुम्हाला घ्यायचा आहे आणि ज्या प्रकारे आपण कलश पूजत असतो, कलशावरती आपण जो पाच बोटं ओढतो तर ओढत असतो तशाच पद्धतीने तुम्हाला आठ बोटांची जी आहे तर ती ओढायची आहेत आणि ही ओढत असताना तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. एक बोट ओढल्यानंतर अधिलक्ष्मी, यानंतर धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि विजयलक्ष्मी असे तुम्हाला आठ नाव घेऊन ही अष्टलक्ष्मीची प्रतीकं काढायची आहेत. ज्या प्रकारे तुम्हाला इथे फोटोमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने तुम्हाला ही बोटं ओढून घ्यायची आहेत आणि अष्टलक्ष्मीची तुम्हाला स्मरण करायचं आहे. जर गुरुपौर्णिमेला अष्टलक्ष्मीची पूजा केली तर जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, सुख समृद्धी, आरोग्य, ज्ञान, यश आणि समृद्धी प्राप्ती होत असते. तर हे अष्टलक्ष्मीचे बोट ओढताना सुद्धा तुम्हाला उंबरठ्यावरतीच ओढायचे आहेत. डाव्या उजव्या किंवा तुम्ही मध्यभागी कुठेही तुम्ही ही बोटे जे आहेत तर ते ओढू शकता. यानंतर तुम्हाला उंबरठ्याचा हळदी कुंकवानी अक्षता वाहून पूजन करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा छोटासा कापड घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन तुळशीची पाने ठेवायची आहेत आणि त्या त्या कापडाला गाठ मारून घ्यायची आहे. एक छोटीशी पोटली तयार करून घ्यायची आहे आणि ती तुमच्या मुख्य दरवाजावरती जिथे कुठेही ठेवायला जागा असेल तिथे ही पोटली ठेवून द्यायची आहे. आणि आता ही पोटली किती दिवस ठेवायची आहे तर चातुर्मास संपेपर्यंत तुम्हाला ही पोटली तिथून ठे तिथे ठेवायची आहे. जर तुम्ही गुरुपौर्णिमेला अशी पोटली आपल्या प्रवेशद्वारावरती ठेवली तर आपल्या घरामध्ये कधीच नकारात्मक ऊर्जा किंवा अलक्ष्मी वाईट शक्ती ही प्रवेश करणार नाही, कारण तुळस ही संकट दूर करणारी मानली जाते आणि यामुळेच आपल्या घरामध्ये किंवा कुटुंबावरती कधीही संकट किंवा विघ्न अडचणी येणार नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दर दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे आणि यानंतर ना त्या स्वस्तिकाखाली तुम्हाला ओम विष्णवे नमः हा मंत्रसुद्धा तुम्हाला लिह त्या कुंकवाने लिहायचा आहे. त्या स्वस्त स्वस्तिकाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला स्वयंपाकघराची देखील पूजा करायची असते, कारण ज्या घरामध्ये अन्नपूर्णा वास करते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून वास करत असते, स्वतःहून त्या घरामध्ये ती येत असते. म्हणूनच एक कुंकवाने स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या गॅस शेगडीवरती सुद्धा काढावे, त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. एक स्वस्तिक हे तुळशीपाशी सुद्धा आवर्जून काढायचे आहे आणि एक स्वस्तिक हे आपल्याला आपल्या देवघरामध्ये देखील काढायचं आहे. देवघराची जी मागची बाजू असते तर त्या मागच्या बाजूला तुम्हाला हे कुंकू आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. जिथे जिथे तुम्ही स्वस्तिक काढाल तर त्या त्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, स्वस्तिकाची पूजा करायची आहे आणि स्वस्तिक मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्याने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा ही कमी पडणार नाही आणि म्हणूनच आपल्याला अशा पद्धतीने हे पौर्णिमेला स्वस्तिक जे आहे तर ते आवर्जून काढायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे प्रत्येकाने आपल्या मुलांकडून आपण आणि आपल्या पतीची औक्षण हे आवर्जून करायचं आहे, कारण आपल्या मुलांचे गुरु हे आईवडील असतात. आपण आपल्या मुलांना चांगला मार्ग दाखवत असतो, त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हाव्या, त्यांची प्रगती व्हावी यासाठी आईवडिलांनी हे खूप प्रयत्न आणि कष्ट करत असतात आणि म्हणूनच नेहमी आपला आशीर्वाद आपल्या मुलांवरती असावा यासाठी मुलांकडून आईवडिलांचं औक्षण करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला आवर्जून हे करून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत देखील करायचं आहे, कारण आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला व्रत करायला खूप महत्त्व आहे. जेव्हा या दिवशी स्त्रिया व्रत करतात तेव्हा त्या व्रताचं फळ तिच्या मुलांना भेटत असतं. त्या मुलांची उत्तम प्रगती होते. त्या मुलांच्या आरोग्यासंबंधी काही अडचणी असतील तर त्या देखील या व्रताने दूर होतात. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आईने आवर्जून व्रत करावं, परंतु ते शक्य नसेल तर किमान आषाढ महिन्यातील पौर्णिमेला तरी हे व्रत तुम्ही नक्की करून पहा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.